नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. वक्फ सुधारणा विधेयक काल मध्यरात्रीच्या सुमारास LokSabha त मंजूर करण्यात आलंय. याचं राजकीय वर्तुळात पडसाद उमटताना दिसत आहे, तर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडताना पाहायला मिळत आहे. तसेच आज मुंबईसह उपनगरात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. याबरोबरच ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यातही हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. यासह राजकीय वर्तुळातील सर्व राजकीय घडामोडींचा आढावा आपण येथे घेणार आहोत. ट्रम्प यांनी लावलेल्या टेरिफवरून देशाचं लक्ष विचलित करण्यासाठी संजय राऊतांचा आरोप. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर सव्वीस टक्के टेरिफ लावलं आहे, तर कालच्याच दिवशी वक्फ विधेयक LokSabha त मंजूर करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर ShivSenaThackeray पक्षाचे नेते SanjayRaut यांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे. ट्रम्प यांनी लावलेल्या टेरिफची चर्चा होऊ नये यासाठी हे बिल आणलं गेलंय. कालचा दिवस त्यासाठीच निवडला हे सर्वांना माहिती आहे, असे SanjayRaut म्हणाले. तर ट्रम्प यांनी भारतावर सव्वीस टक्के टेरिफ लावलंय, तर ज्यामुळे रुपया कोसळलाय, शेअर बाजार कोसळलाय, अराजक माजलंय, तर अनेक उद्योगांवर संकट आलंय. भविष्यात देशामध्ये जे आर्थिक अराजक माजणार आहे त्याचं हे द्योतक आहे. त्यावरून लक्ष काढण्यासाठी हे संपत्ती विधेयक आणलं आहे, असं SanjayRaut म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.